हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Defensive. डिफेन्सिव्हचा मराठीत अर्थ संरक्षणात्मक, संरक्षणार्थ केलेला किंवा बचावात्मक होत आहे. डिफेन्सिव्हला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The company launched a new defensive product line. दुसरा वाक्य आहे, They practiced defensive driving techniques. तिसरा वाक्य आहे, He felt defensive after being accused of cheating. चौथा वाक्य आहे, The team needs to improve its defensive performance. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.